नमस्कार. सरळ सरळ भाग 8 मध्ये आपले स्वागत आहे. आजचा विषय तीर्थक्षेत्र व धार्मिक शहरात दारूबंदी असा आहे. एक शायर म्हणाला होता, जिंदगी चैन से गुजर जाए, शराब अगर जहन से उतर जाए. मध्य प्रदेश सरकारचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी 17 धार्मिक शहरांमध्ये दारूबंदी घोषित केली आहे. मध्य प्रदेशातील ही 17 शहरं, ज्यामध्ये महाकालेश्वर नगरी उज्जैन, ज्योतिर्लिंग ओंकारेश्वर, नर्मदाच्या काठावर असलेलं महेश्वर, त्यानंतर नर्मदा घाटावर असलेलं मंडलेश्वर, तसंच रामघाटवर असलेलं चित्रकूट आणि रामराजा मंदिर ओरछा, त्यानंतर मा शारदा मंदिर मेहर, जुगलकिशोर मंदिर पन्ना, नर्मदा घाटावर असलेलं मंडला, त्यानंतर ताप्ती नदीवर असलेलं मुलताई, पशुपतीनाथ मंदिर मंदसौर आणि बारमान कला लिंगा एवं बारमान खुर्द नर्मदा घाटावर विराजमान, तसंच पितांबरा पीठ दतिया, तसंच जैन तीर्थ कुंडलपूर आणि ज्या ठिकाणाहून नर्मदेचा उगम आहे तसं अमरकंटक आणि बिजासन मंदिर सलकनपूर आणि जोगेश्वरनाथ मंदिर बांदकपूर अशी 17 शहरं मध्य प्रदेश सरकारने जाहीर केली की त्या ठिकाणी दारूबंदी राहणार आहे. त्या ठिकाणी असलेली दारूची दुकाने ही बंद करण्यात येणार आहे. अतिशय चांगली घोषणा आहे. या घोषणेचं जसं स्वागत व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत आहे. अनेक धार्मिक सामाजिक संघटनांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. या निर्णयाला आपण महाराष्ट्र सरकार पासून जर जोडून घेतलं तर वर केंद्रामध्ये जसं भाजपाचं सरकार आहे त्याच पद्धतीने मध्य प्रदेशमध्ये सुद्धा भाजपाचं सरकार आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा भाजपाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत आणि राष्ट्रवादी अजितदादा गटचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत. तेव्हा असा निर्णय महाराष्ट्रात होऊ शकतो का, का व्हायला नको याचा विचार करणे गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रात सुद्धा अशी अनेक तीर्थस्थळं म्हणजे ज्या ठिकाणी आपल्या नदी उपलब्ध आहे असं म्हणता येईल आणि धार्मिक शहरं की ज्या ठिकाणी मंदिरं आहेत फक्त, तर अशी आपण अ वर्गात जर महाराष्ट्र सरकारने जी वर्गवारी केलेली आहे, अ वर्गात धार्मिक शहरं, ब वर्गात आणि क वर्गात, तर अ वर्गाची जर धार्मिक शहरं आपण काढली महाराष्ट्रातील तर ती जवळपास 9-10 धार्मिक शहरं आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा या पद्धतीचा निर्णय लागू होऊ शकतो आणि त्या ठिकाणी दारूबंदी केल्या जाऊ शकते. यामध्ये जर पाहिलं तर सर्वात प्रथम श्री विठ्ठल मंदिर पंढरपूर, त्यानंतर श्री साईबाबा संस्थान शिर्डी, त्यानंतर महालक्ष्मी अंबाबाई मंदिर कोल्हापूर, श्री तुळजाभवानी मंदिर तुळजापूर, श्री गजानन महाराज संस्थान शेगाव, श्री ज्योतिर्लिंग मंदिर त्र्यंबकेश्वर, दुसरे ज्योतिर्लिंग मंदिर भीमाशंकर, त्यानंतर श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर वेरूळ आणि गुरुद्वारा सचखंड श्री हुजूर साहेब नांदेड ही शहरं आपण दारूबंदीसाठी ग्राह्य धरू शकतो. या ठिकाणी दारूबंदी व्हायला पाहिजे. दारूबंदी महाराष्ट्र राज्यात व्हायला पाहिजे अशी स्थिती आहे. दारूचे दुष्परिणाम आपल्याला माहिती आहे. दारूमध्ये काय काय नुकसान होतं, कसं नाश विनाश आणि घर उद्ध्वस्त होतं, याच्या अनेक गोष्टी आपल्या सर्वांनी पाहिल्या आहेत, अनुभवल्या आहेत. मात्र दारूबंदी होत नाही, कारण दारूबंदी जर सरकारने केली तर आपल्याकडे दारू पिण्याचं प्रमाण असं आहे की लोक गावरान दारू, गावठी दारू स्वतः तयार करतात, ती पितात आणि ती विकतात, असा प्रकार आहे. महाराष्ट्रात गुटखाबंदी आहे, मात्र गुटखा सर्वत्र मिळतो, तशी दारूबंदीची स्थिती होईल. तेव्हा दारूबंदी होणे शक्य नाही हे जरी खरं असेल किंवा दारूबंदीमुळे हजारो कोटी रुपयाचं राजस्व हे महाराष्ट्र सरकारला मिळतं म्हणून दारूबंदी करता येत नाही असे जर दुसरे कारण असेल तरी हरकत नाही, परंतु या दारूवर नियंत्रण असणे आवश्यक आहे. आपण एकीकडे व्यसनमुक्ती केंद्र चालवणार, आपण एकीकडे नशामुक्ती केंद्र चालवणार, तर दुसरीकडे आपल्याला दारूवर आपण काम करणार बंदीसाठी, तेव्हा असं शक्य न होता या दारूच्या व्यसनी कोणी जाणार नाही, आहारी कोणी जाणार नाही, नशेची लत त्याला लागणार नाही, अशा पद्धतीची काही उपाययोजना आपल्याला करणे भाग आहे. हा महत्वाचा भाग आहे. त्याला एक प्रेरणा मिळावी म्हणून या शहरात, धार्मिक शहरात किमान महाराष्ट्र राज्यातील या 9-10 शहरात दारूबंदी केली पाहिजे, या पद्धतीचं एक विचार मध्य प्रदेश सरकारला प्रेरणा घेऊन आपल्याला करता येईल असं वाटतं. शेवटी सरकारने ठरवलं तर हे करणे सहज शक्य आहे. मला या ठिकाणी एक शेर आठवतो, जिद चाहिए कुछ करने की, जिद चाहिए कुछ करने की, वरना उम्मीद लगाकर तो हर कोई बैठा है, वरना उम्मीद लगाकर तो हर कोई बैठा है. तेव्हा महाराष्ट्र राज्यातील या 9-10 धार्मिक शहरांमध्ये दारूबंदी ही झाली पाहिजे, या पद्धतीचं आवाहन या ठिकाणी आपल्याला करता येईल. धन्यवाद.